धुळे शहरातील काँग्रेस भवनात धुळे लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या उमेदवार माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ महत्वाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, डॉक्टर अनिल भामरे, काँग्रेसचे नेते युवराज करनकाळ यांसह शहर काँग्रेस आणि जिल्हा काँग्रेसचे ओबीसी सेलचे मागासवर्गीय सेल सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या महत्वाच्या बैठकीत आमदार कुणाल पाटील यांनी धुळे लोकसभा मतदारसंघात अत्यंत उत्साह आणि चांगले वातावरण निर्माण झालंय. उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीपासूनच सर्वसामान्य नागरिक यावेळी आम्हाला काही करून बीजेपीला हरवायचं असल्याचं सांगताय. भाजपाने राज्यासह संपूर्ण देशात अत्यंत हालाकीची परिस्थिती निर्माण केली आहे, ज्यांच्यामुळे आज संविधान धोक्यात आले असून सर्वसामान्यांचे जीवन असह्य झाले आहे. अशा भाजपाला सत्तेतून दूर करून काँग्रेस पक्षाला सत्तेमध्ये आणण्याचा निश्चय हा सर्वसामान्य जनतेने केला आहे. जर धुळे लोकसभा मतदारसंघात आपला उमेदवार निवडून आला तर पुढील ग्रामपंचायत पासून सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेस नक्कीच जिंकेल, असा विश्वास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कमिटीचे कार्याध्यक्ष तथा धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी ताकदीने कामाला लागावे, असे आवाहन आमदार कुणाल पाटील यांनी यावेळी केले.
खूप चांगलं वातावरण या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे. सर्वसामान्य माणसाला हे जाणवत आहे. तुम्हाला माहीत आहे की उमेदवारी जाहीर व्हायच्या आधीपासून सर्वसामान्य माणूस आपल्याला सांगत होता की आम्हाला काहीही करून यावेळेस बी जे पीला हरवायचं आहे. ज्या भारतीय जनता पक्षामुळे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर या संपूर्ण देशामध्ये अत्यंत हलाखीची परिस्थिती निर्माण केली, ज्यांच्यामुळे आज आपलं संविधान धोक्यामध्ये आलं, ज्यांच्यामुळे आज सर्वसामान्य माणसाला त्याचं जीवन असह्य झालं, अशा या सत्य पक्षाला सत्तेपासून दूर करून त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा सत्तेमध्ये आणण्याचा निश्चय हा सर्वसामान्य माणसाने त्या ठिकाणी करून ठेवलेला आहे. आणि त्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अत्यंत चांगलं वातावरण या निमित्ताने निर्माण झालं आहे. आणि ज्या दिवशी शोभाताईंची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी खूप लोकांनी आपल्याला फोन करून सांगितलं की आपण त्या ठिकाणी चांगला सक्षम उमेदवार या ठिकाणी शोभाताईंच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या शोभाताईंना फार मोठा प्रशासनाचा अनुभव आहे, ज्यांनी अत्यंत खालपासून नगरसेविकेपासून तर महापौरपासून तर आमदार, मंत्री या सर्व पदांवरती काम केलेलं आहे आणि ज्यांना हे माहीत आहे की खऱ्या अर्थाने प्रशासन कशा प्रकारे चालतं आणि प्रशासनाकडून काम करून घेण्याची हातोटी ज्या नेतृत्वामध्ये असते तोच नेतृत्व खऱ्या अर्थाने विकास करू शकतो, असं माझं नंबिके आम्ही आलेलो आहे.
भाजपाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी गेली दहा वर्षात कुठलेही ठोस काम केले नाहीये. भाजपाने देखील दिलेले आश्वासने पूर्ण केले नाहीत. महागाई देखील नियंत्रणात आणली नाही. उलट देशभरात अराजकता आणि दहशतीचे वातावरण निर्माण केले. भाजपाच्या विरुद्ध जो कोणी बोलेल त्याच्या विरुद्ध ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून कारवाई केली जाते. ही हुकुमशाही असून आपल्याला संविधान वाचवायचे असेल तर, सुरक्षित भारत बघायचा असेल तर, राहुल गांधींना प्रधानमंत्री बनवायचे असेल तर हीच परिवर्तन करण्याची वेळ असल्याचे डॉक्टर शोभा बच्छाव यांनी बैठकीत सांगितले.
आज या ठिकाणी धुळे शहर क- क- काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये मिटिंग घेण्यात आली आणि सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. या मिटिंगला सन्माननीय आमदार कुणालबाबा पाटील उपस्थित होते. त्याचप्रमाणे प्रदेशचे पदाधिकारी अ, युवराज अ, अण्णा करमकार हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे आपले धुळे शहराध्यक्ष डॉक्टर अनिल पाटील आणि सर्व मागासवर्गीय सेल असेल, अ, अ, युवक अ, काँग्रेसचे अ, युवक वर्ग असेल, अ, महिला असेल, महिला काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, अ, अ, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक असेल, मागासवर्गीय सेलचे, ओबीसी सेलचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. हे माझे बंधू आहेत. ते काँग्रेस पक्षाचे सच्चे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, एक लढवय्या नेते आहेत. साहजिक आहे की त्यांना उमेदवारी, ते इच्छुक होते, त्यांना उमेदवारी मिळाली नाही, पण परं- परंतु पक्षश्रेष्ठींचा जो काही आदेश आहे तो ते देखील मान्य करतील, मी देखील मान्य क केलेला आहे आणि लवकरच ते मला मदत करतील आणि पक्षामध्ये, पक्षकार्यामध्ये सह सहभागी होतील.
Jan Jagar Marathi साठी नागेंद्र मोरे, धुळे.